नारायणराव कुचन प्राथमिक शाळेच्या सतीश रेब्बा याने प्रस्थापित केला विश्वविक्रम. 6 वर्षीय यशवर्धनने रचला विश्वविक्रम. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित नारायणराव कुचन प्रशाला सोलापूर व सोलापूर शहर जिल्हा लाठी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचा विद्यार्थी चिरंजीव यशवर्धन सतीश रेब्बा, इयत्ता दुसरी, वय 6 वर्षे, याने सलग 2 तास 2 मिनिटे 2 सेकंद दोन लाठी दोन हाताने फिरवण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. याची सुरुवात सकाळी ठीक 10 वाजून 45 मिनिटांनी होऊन विक्रमपूर्ती 12 वाजून 48ला पूर्ण झाला. यशवर्धन याने या आगळ्या वेगळ्या विक्रमाने भारत मातेला वंदन केले आहे. या ऐतिहासिक विक्रम सोहळ्यास पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विधिज्ञ श्रीनिवास ख्यातम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, विजयकुमार गुल्लापल्ली, निलेश सरगम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास उत्तर सोलापूरचे गटशिक्षणाधिकारी बापूराव जमादार, लाठी असोसिएशनचे टेक्निकल डायरेक्टर रफी शेख, लाठी इंडियाचे उपाध्यक्ष शिवराम भोसले, सोलापूर लाठी असोसिएशनचे जिल्हा सचिव व एशियन निर्णायक पंच प्रशिक्षक अश्विन कडलासकर, महिला प्रशिक्षिका तसेच राष्ट्रीय लाठी पंच सौ अंजना अश्विन खडलासकर, यशवर्धन रेब्बाचे माता पिता सौ पूनम आणि सतीश रेब्बा व रेब्बा कुटुंबीय आणि नातेवाईक यांची उपस्थिती होती.